आता मला अरे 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 अरे.
ए, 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 ए. आरामात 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 अरे आरामात.
खुल गया अरे नाही नाही
अरे इथं बसा की बसा हा
अरे
अरे पोरं म्हणायची का?
अजून आहे. अरे हे हे नाही नाही हे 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 ओ इथं इथं इथं.
ते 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 आता ते आता आई ते आता आई खोलेल.
काव्या तू अजून तशीच बारक्यापणासारखी रडते?
आई आई खोलेल आई खोलेल.
मला नाही येत.
ओ इथे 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 खोल इथे खोल.
हा ते आई खोलेल आता.
ते जाई खोलून आम्ही ते चेक करून आणलंय.
हा ते नाही जमणार त्यांना.
आईला आम्ही काय आणलं काय आणलं ग बाळा?
अरे
केटल केटल.
मला काय माहिती
बघ इथे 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 अशी.
काय आणलं ग बाळा माझ्या?
ओ काव्या इथे आहे.
आमच्या काव्याने काय ए काव्याने आणले बरं का हे?
हा हे घे पकड.
पाणी तापवायचं.
इथं बघ.
सारखं
आदित्यला काहीतरी आणलंय. आदित्य काकाला काहीतरी आणलंय.
हा ह्याची निघालं.
ये
अरे वा वा वा! केशवा माधवा गोविंद गोपाळा जेवी तू कृपाळा पांडुरंगा.
अरे वा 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 क्लॅप करा क्लॅप करा.
चला काय
अरे वा वा वा! म्हणजे कप आहे हा?
नाही पाणी
नाही पाणी गरम करायचं.
पाणी वेगळं
इलेक्ट्रिक केटल आहे. पाणी गरम करायचं.
काय?
एवढा मोठा कप कसा असणार
प्यायला पाणी
पाणी गरम करायचं.
थंडीमध्ये हो मला जास्त
आता पावसाळ्यात
म्हणजे मला खरंच माहित नाही काय नेमकं करायचं.
उपयोगात.
अहो गरम पाणी पाणी गरम करायचं.
ह्याच्यामध्ये पाणी गरम करायला चहा लगेच करायला येतो.
गरम पाणी.
त्याच्यात पाणी ते गॅसवर ठेवायचं गरम होतं ते
सगळं गरम होतं
म्हणजे
ठेवायचं
सगळं गरम.
गॅसपेक्षा इलेक्ट्रिक.
मिनिटं.
हा इलेक्ट्रिक
हा याच्यात पाणी गरम होणार.
काय करायचं
जिथं बसलं तिथं करायला येतं या.
तिथे ठेवायचं आता इथे ठेवलात ना तुम्ही इथे लावलात ना की पाणी गरम होणार.
ठीक आहे ठीक आहे.
हा बोला.
अरे मग चांगलं आहे की उलटे.
तर पाणी टाकायचं.
हे सगळं हे ॲटोमॅटिक बनतो ॲटोमॅटिक बनवतो ऑटोमॅटिक ते आपल्याला पण करायची गरज नाही.
आणि गरम झाला की बंद होणार त्याचं त्याचं.
हा बसलं बसलं
एक नंबर काम आहे चला.
चहा दूध आणि पाणी.
पण बेस्ट पाणीच आहे. चहा आणि.
पाणी.